मित्रो, जगातील बहुतांश माणसांना प्रश्न पडलेला असतो, तो असा का वागतो, ती तशी का वागते, तो असा का वागतो, ती तशी का वागते. हा प्रश्न ते स्वतःलाही विचारतात आणि इतरांना विचारतात. पण त्या प्रश्नांचं उत्तर नेमकेपणे आपण शोधलं पाहिजे. मग तो असा का वागतो किंवा ती अशी का वागते हे समजून घेण्यासाठी अतिशय सद्भावनेनं, अतिशय विश्वासानं तिला किंवा त्याला तुम्ही विचारलं पाहिजे. तुम्ही स्वतः विचारलं तर तो सांगणार नसेल तर तो ज्याला सांगू शकतो किंवा ती ज्याला सांगू शकते त्या व्यक्तीचा शोध घ्या आणि त्याच्याकडून त्याचं कारण विचारून घ्या. कारण एखाद्या गोष्टीचं कारण कळलं, रोग कळला की उपचार करणं सोपं जाते. रोगच कळला नाही तर उपचार करणं काही योग्य ठरत नाही. म्हणून अगोदर रोगाचं निदान केलं जाते, म्हणजे रोग काय ते शोधलं जाते. मग त्यानंतर औषध उपचार, शस्त्रक्रिया म्हणजे उपचार केला जातो. म्हणून प्रत्येक गोष्टीच्या मागे काही कारण असते, त्या कारणाचा आपल्याला शोध घेता आला पाहिजे. त्यासाठी थोडा संयम पाहिजे, सद्भाव पाहिजे. मानसशास्त्राचा अभ्यासही आपण केलो तर नक्की माणसं कळायला मदत होते. आणि हा प्रश्न जेव्हा तो असा का वागतो, ती अशी का वागते, तेव्हा आपण एक स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की त्या ठिकाणी मी असतो तर काय केलं असतं. एखाद्या व्यक्तीवर अन्याय झालेला आहे आणि ते अन्याय त्याला सहन झालेला नाही किंवा सहन होत नाही अजूनही, तर तो एखाद्या व्यक्तीबद्दल आदातोदा बोलतो, सातत्यानं विरोधात बोलत राहतो. तर ही ती त्याला झालेली जखम अजून बरी झाली नाही, त्याला बरी करता येत नाही किंवा कोणी बरी करणार भेटत नाही. नेमकंपणे त्याची ती जखम आपल्याला जोपर्यंत दूर करता येणार नाही त्याचं ते बोलणं थांबवता येत नाही.
म्हणून त्याची जखम दूर करणं ही आपली जबाबदारी आहे. आणि आपण जर ती करू शकत असू तर नक्की त्याच्यावर उपचार होऊ शकते. पण ती जखम आपल्याला जर दूर करता आली नाही तर ती भळभळत राहणारच त्याच्या मनामध्ये आणि तो तसं बोलत राहणारच. दुखवलेली माणसं तुम्हाला सुख देऊ शकत नाहीत. म्हणून त्यांना त्यांचं दुखवलेपण आपल्याला दूर करता येणं, मगच त्यांच्याकडून सुखाची अपेक्षा करता येईल. आपल्या असहकार्यामुळे दुखवलेली माणसं आणि पुन्हा त्याला सहकार्य मागितलं आपण तर तो सहकार्य करण्याऐवजी अधिक असहकार्य कसं करता येईल याचा प्रयत्न करतो. त्यामुळं तो असहकार्यामुळं आपल्यामुळे जर त्याला असहकार्य झाला असेल, कधी मुद्दाम झाला असेल किंवा अनावधानानं झाले असेल, चुकून झाला असेल किंवा मुद्दाम आपण केला असेल, तर याचा शोध घेतला पाहिजे. आणि मग त्याला काय करता येईल, तर त्याला मनपूर्वक माफी मागता येईल, तुम्हाला विनंती करता येईल आणि परत मी तुला सहकार्य करतो सांगता येईल, किंवा आता जे काही त्याची गरज आहे ते ओळखून त्याला सहकार्य करता येईल. हा त्याचा त्यामागचा उद्देश आहे. आणि मग आता तो असा का वागतो, ती अशी का वागते, हा प्रश्न आपल्याला जर पुढं पडू नये असं वाटत असेल तर आपण काही काळजी घेतली पाहिजे. ती कोणती काळजी घेतली पाहिजे पुढच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. धन्यवाद.